शिल्लक राहिलेला भात आणि सोबत काकडी यापासून एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे की खरंच पाहून तुमच्याही तोंडाला पाणी येईल. आणि भात शिळा असो किंवा ताजा असो, पण ही रेसिपी एवढी कमाल आहे, रोज म्हटलं तरी करायचा कंटाळा करणार नाही, एवढी सोपीसुद्धा आहे. वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे. एकदा व्हिडिओ पाहिला तर लगेच करायला घ्याल इतकी सोपी. त्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी काकडी बाजूला ठेवून द्यायची आणि त्यानंतरनं मिरच्या आणि लसूण घ्यायच्या आहेत आपल्याला. आता इथे मी लाल मिरच्या वापरलेल्या आहेत, पण तुम्ही हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर करू शकता. माझ्याकडे घरामध्ये लाल मिरच्या होत्या, मग त्याचं काय करायचं म्हणून मग या रेसिपीमध्ये वापरल्यात. हिरव्या मिरच्या वापरल्यात तरीसुद्धा चालेल. मुलांसाठी करताय तर मिरची कमी घाला, मोठ्यांसाठी करत असाल तर तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करा. हा पदार्थ मी थोडासा झणझणीत करणार आहे, त्यामुळे मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. सोबतच लसूण पाकळ्या घेतल्या आणि हे दरदरीत असं वाटून घेतलं. पहा अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलं तरी चालेल. आता हे मी संपूर्ण काढून घेतले. यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हा भात घालून घ्यायचा आहे. आता खरं तर हा भात शिळा नाही आहे, मी एक दोन तासांपूर्वी हा भात केला होता आणि काढून ठेवलेला, तर यापासून मला ही रेसिपी करायची होती म्हणून मी आज भात थोडा जास्तीचा लावला होता. पण तुम्ही शिळ्या भाताची सुद्धा करू शकता किंवा ताज्या भाताची सुद्धा ही रेसिपी करू शकता. तर पहा, आपल्याला भात मिक्सरला असा फिरवून घ्यायचा आहे, अगदी पेस्ट करायची नाहीये, पण अशा पद्धतीने वाटून घ्यायचा आहे. पाण्याचा एकही थेंब आपल्याला हा भात वाटताना वापरायचा नाहीये, पाणी न घालताच भात वाटून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून भात मिक्सरच्या भांड्यात घालून वाटा, नाहीतर मग भांडं खराब होऊ शकतं, मिक्सरही खराब होऊ शकतो, कारण की आपण पाणी घालणार नाही होत ना, त्यामुळे. बघा मी संपूर्ण ते वाटून घेतलं आणि साईडला ठेवून दिलं. त्यानंतरनं एक काकडी घेतली, अशा पद्धतीने किसून घेतली आहे. तर पहा इथे मी संपूर्ण काकडी साल काढून किसून घेतलेली आहे. आता आपण जो भात वाटून ठेवला होता ना, त्यामध्ये ही काकडी घालून घेऊया. त्यानंतरनं बघा इथे मी एक गाजरसुद्धा किसून घेतले, सोबतच बारीक कट केलेला कांदासुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. पहा कोथिंबीरसुद्धा मी छान बारीक कट करून घेतली. आता तुम्हाला इथे किती भाज्या घालायच्यात हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. त्यानंतरनं काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी चाट मसाला घातला, सोबतच थोडीशी हळदसुद्धा घालून घेतली आणि कलर येण्यासाठी इथे बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे.
आता तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर असेल तर त्याने तुम्ही अशा पद्धतीने हे सर्व मॅश करून घ्यायचे, छान असं एकजीव करून घ्यायचे. जर पावभाजी मॅशर नसेल, हाताने मॅश केलं तरी चालेल. आपण जसं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने एकजीव करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने मॅश केल्यामुळे काय होतं, हे छान एकजीव होतं, मसाले छान एकत्रित येतात, त्याचबरोबर काही भाज्या ज्या घातल्या आहेत त्यासुद्धा थोड्याफार मॅश होतात. तर पहा इथे मी अशा पद्धतीने हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. आता या भाताचं आपण नेमकं काय करतोय आणि एवढं पौष्टिक असं काय करतोय ते पुढे पाहूया. त्यासाठी सगळ्यात आधी थोडंसं इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा मग अगदीच कॉर्नफ्लॉवरही नसेल तर थोडंसं बेसन पीठ घातलं तरी चालेल, पण बेसन पिठामुळे तो कुरकुरीतपणा येणार नाही, त्यामुळे शक्यतो कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ वापरा. आता हे सर्व छान असं पुन्हा एकजीव करून घेऊया. शक्यतो हाताने लगेच करायला घेऊ नका, कारण हाताची खूप आग होऊ शकते. हवं असेल तर थोडंसं तेल लावा हाताला आणि त्यानंतरनं छान असं मळून घ्या. तर पहा इथे मी हे सर्व छान एकजीव करून घेते आता अशा पद्धतीने. जसं आपण नेहमी पीठ भिजवतो ना, कणिक भिजवतो, अगदी त्या पद्धतीने हे आपल्याला मळून घ्यायचे. तुम्ही कधी इमॅजिनही केलं नसेल की शिळ्या भातापासनं किंवा शिल्लक राहिलेल्या भातापासनं सुद्धा आपण अशी रेसिपी करू शकतो. आणि भात ताजा असेल त्याची केली तरीसुद्धा चालणार आहे, लहान मुलांनासुद्धा म्हणजे खाता येते. तर पहा इथे मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं अगदी या पद्धतीने. आता काय करायचं, हाताला पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं. पहा म्हणजे हे जे बॅटर आहे ना हे आपल्या हाताला चिटकणार नाही. अशा पद्धतीने बघा याची मी टिक्की करून घेतेय. आता इथे मी याला असा आकार दिलाय, पण तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याच्या टिक्क्या करून घेऊ शकता. पण हां, आता मी ह्या भाताच्या टिक्क्या आहेत म्हणून खूप जाड करणार नाहीये, थोड्या अशा पातळच करणार आहे, म्हणजे वरतून त्याचा जो लेअर आहे तो छान कुरकुरीत होईल. आता एक गोष्ट इथे दाखवायची राहिली होती की आपण ह्या टिक्क्या ज्या प्लेटमध्ये ठेवणार ना त्याला आधी थोडंसं तरी तेल लावून घ्या. असं केल्यामुळे काय होईल, आपण जी टिक्की ठेवतोय ती लगेचच त्याला चिटकून बसणार नाही, कारण भात आहे चिकट असतो, त्यामुळे शक्यतो तेलाचा हात लावा. पहा इथे एक एक करून सगळ्या टिक्क्या मी अशा पद्धतीने करून घेतेय.
व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं पुढे याचं काय करायचं, ही टिक्की बनवून आपण काय करणार किंवा कशी पुढची प्रोसेस करणार. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा किती मस्त दिसतीये ना, आणि छान अशी पातळच थापून घेतली आहे. तर चला इथे आता जेवढ्या आपल्याला फ्राय करायच्या आहेत तेवढ्या टिक्क्या मी बनवून घेतल्या. बाकीचं जे बॅटर आहे ते तसंच शिल्लक ठेवलेलं आहे. एक एक करून आपण अशा पद्धतीने आता ह्या फ्राय करून घेणार आहोत. तर पहा याचं मी नंतर करते, आधी तुम्हाला ह्या करून दाखवते. इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, खूप जास्त घालायची गरज नाही आहे तेल, अगदी दीड पळीलाही थोडं कमी इतपत मी इथे तेल घातलेलं आहे. जी तेलाच्या किटलीमधली जी पळी असते ना त्या पळीने दीड पळीला कमी, भाजीची पळी नाही. तर बघा इथे या तेलावरती या पॅनमध्ये आपल्याला ह्या टिक्क्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. एक एक करून इथे मी सगळ्या टिक्क्या ठेवून घेतल्या. पहा मध्ये थोडा थोडा गॅप ठेवायचा म्हणजे कसं आपल्याला नंतर हे पलटी करायला सोपं जाईल. आता मध्ये मध्ये असं हलवत हे सगळीकडनं छान असं मी भाजून घेणार आहे. मस्त गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला दोन्ही साईडनी ह्या टिक्क्या भाजून घ्यायच्या आहेत. पहा अगदी सहज पलटी करता येतात ते, खायलासुद्धा खूप जास्त छान लागतात. तर पहा इथे मी एक एक करून अशा पद्धतीने ही टिक्की पलटी करून घेतली. पुन्हा पुन्हा तेल टाकायची गरज पडणार नाही, कारण आपण सुरुवातीला जेवढं तेल घातले ना त्यामध्ये ह्या संपूर्ण टिक्क्या बनवून तयार होणार आहेत. आणि टिक्क्या सगळ्या एकदम करून ठेवायच्या नाही, तुमच्या पॅनमध्ये जेवढ्या बसणार आहेत ना तेवढ्याच टिक्क्या करून घ्यायच्या आणि मग पॅनमध्ये ठेवून घ्यायच्या.
तर पहा अशा पद्धतीने मी इथे ह्या टिक्क्या छान अशा दोन्ही साईडनी गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, खूप मोठ्या गॅसवरती ह्या टिक्क्या भाजायच्या नाही. जरी आपला भात शिजलेला असेल तरीसुद्धा छान खरपूस होण्यासाठी याला लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला भाजून घ्यायचे. तर पहा दोन्ही साईडनी मी छान असं खमंग हे भाजून घेतले. ज्यावेळेस आपण ह्या टिक्क्या फ्राय करत असतो ना त्यावेळेसच घरभर याचा सुगंध दरवळतो. तर पहा इथे मी आता ह्या एक एक करून अशा पद्धतीने काढून घेते. तर इथे मी संपूर्ण टिक्क्या अशाच पद्धतीने करून घेणार आहे. आता ही टिक्की तुम्ही केचपसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा इतर कोणती चटणी तुम्हाला आवडत असेल तर त्यासोबत सुद्धा खाऊ शकता. पाहुणे आल्यावरती ताज्या भाताच्या अशा टिक्क्या तुम्ही नक्कीच करू शकता. मी नाही म्हणणार कधीच की पाहुण्यांसाठी शिळ्या भाताच्या टिक्क्या करा, ताज्या भाताच्या सुद्धा केल्यात तरी सेम टेस्ट येणार आहे आणि हेल्दीसुद्धा होणार आहे. तर पहा आहे की नाही घरच्या घरी अतिशय सोपी आणि चविष्ट अशी ही रेसिपी.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच व्हिडिओ आवडला असणार आहे. प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. सबस्क्राईब केल्यानंतरनं सोबतचं बेलायकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. पहा, प्लेटमध्ये ठेवल्यानंतरनं किती मस्त दिसतात ना ह्या टिक्क्या. कोणी म्हणणारही नाही की शिळ्या भातापासून तयार केलेल्या आहेत. खूप छान रुचकर, खमंग आणि चवदार. वाट कसली पाहताय, आजच ही रेसिपी करा. केल्यानंतरनं कमेंट करून कळवायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.